आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सगळे सोयरा कायदा पारित झालाच पाहिजे.
घेऊन इथं आलाय आणि तुम्ही भरणे मामाच्याच घरी का आला? तर मराठा समाज काय सुपारी घेऊन मामा येत नाही. परवा दिवशीच्या मीटिंगमध्ये आजी माजी दोन्ही आमदाराच्या घरी आम्ही उद्यासुद्धा माजी आमदारांच्या घरी जाणार आहे. पण तालुका अध्यक्ष तुमचे आणि जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य ह्यांनी जे आमच्यावर मराठा समाजावर आरोप केला की तुम्ही सुपारी घेऊन या ठिकाणी आला, प्रथमतः मराठा समाजाच्या वतीने मी ह्या गोष्टीचा निषेध करतो. जर सुपारी घेऊन आम्ही आलो असेल तर त्या दोघांनी सिद्ध करावं की आम्ही सुपारी घेऊन आलो नाही, तर हे मराठा समाजाचा अपमान आहे.
माझं काय म्हणणं आहे, आपला उद्देश महत्त्वाचा कुठला आहे की आरक्षणाचा विषय. आता कोण काय शेवटी पाच बोटं सारखं कोण काय म्हणलं, मी सकाळी तुमच्याशी बोललो होतो, तर कोण काय म्हणलं, आपला उद्देश काय, आपल्याला कुठं तिकडे बरोबर नाही. आपला विषय महत्त्वाचा मेन आरक्षणाचा विषय, आपला विषय सगळे सोयऱ्याचा विषय, हे आपले जे विषय आहेत आता आपण कोण शेवटी पाच बोटं
बरोबर आहे की बाबा?
पाच बोटं सारखी नसतात. तुझ्याबरोबर असणारे सगळे तुझं हे असतात, माझ्याबरोबर असणारे सगळे असे माझ्या विचाराचे असतात असं नाही, तुझ्याबरोबर असणारे सगळे हे ह्याला महत्त्व. आज आपला विषय कुठला महत्त्वाचा आहे? आरक्षणाचा विषय. लोकांना हे भांडण तंटण ही एकमेकात हे सगळं चालतं आयुष्यात, त्यामुळं ह्या विषयाला महत्त्व न देता आपण आपलं म्हणणं आहे की आपण ह्या विषयाला महत्त्व देतो की आरक्षण आणि आपल्या पवार साहेबांनी सांगितलेलं सखे सोयरे हा विषय महत्त्वाचा आहे, त्यामुळे ह्या विषयाला आपण महत्त्व देऊ. मी तुम्हाला सकाळी पण आता तुम्ही ह्यातले बरेचसे नव्हता, त्यामुळे मला वकील साहेब तुम्ही आत होता, मी सकाळी पण बोललोय, आता पण माझी भूमिका मी स्पष्ट सांगतो की मंगळवारी जे अधिवेशन बोलवले हा विषय फक्त मराठा आरक्षणाचा विषय, त्याचा दुसऱ्या कुठल्याही प्रकारचा विषय घेतला जाणार नाही. त्यामध्ये परत राज्यपालांचं वगैरे ते आहे चाललं होतं, पण ते त्यात परत त्यांनी हे केलं की नाही, हा विषय फक्त आरक्षणापुरता तुम्ही ठेवा, आरक्षण सोडून कुठला विषय घेऊ नका. आणि या बाबतीमध्ये मी तुम्हाला सकाळी पण सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे सकारात्मक आहेत, यांनी आपल्याला वेळोवेळी सांगितले. आणि विशेषतः मुख्यमंत्र्यांनी ह्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री स्वतः यामध्ये जास्त ॲग्रेसिव्ह आहेत. आणि तुम्हाला दुसरं पण सांगतो की विरोधी पक्षात असणारे उद्धवजी ठाकरे साहेब त्यांचा हे त्यांचे आमदार असतील किंवा दुसरे आमच्या राष्ट्रवादीचे काही आमदार असतील हे पण, आणि काँग्रेसचे आमदार असतील हे पण ह्या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत. त्यामुळे कोणाचाही ह्याला विरोध असायचं काही कारण नाही. आणि इतक्या ह्या गोष्टी कोणी असं विरोधी असले, इतक्या ह्या गोष्टी आज सगळं जे वातावरण आहे कोणीच सोपं म्हणजे या म्हणजे ही कोणीच करू शकत नाही. त्यामुळं माझी तुम्हाला सगळ्याला विनंती की जो तुमचा विषय जो आहे 100% ह्या माध्यमातून आपल्या सरकारच्या माध्यमातून आमचे प्रतिनिधी आम्हाला बोलायला मिळते का नाही कोणास कसं असतं, नावं खूप दिली जातात, एकाच दिवसाचं अधिवेशन आहे, सगळे 288 आमदार आहेत एवढ्याला, पण जे मेन मेन असतात आमचे जे 2-3 बोलणारे जोर जे खंदेही असतात किल्ला लढवतात ते बोलले म्हणजे ते पक्षाची भूमिका असते, सगळ्याच पक्षाची, काँग्रेसपासून जरी विरोधी पक्षाची काँग्रेस असली ते पण त्यांची भूमिका मांडतील. पण माझ्या माहितीप्रमाणे सगळेजण या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहेत, त्या बाबतीमध्ये सरकार पण पॉझिटिव्ह आहे. मंगळवारी तो कायदा पारित होईल आणि पूर्वीसुद्धा कायदा झाला होता. हे उशीर व्हायचं एकच कारण आहे की मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आपण सगळ्याला माहिती आहे की आपल्या प्रत्येकाच्या दारोदारी येऊन त्यांनी ताबडतोब मला वाटतं इतका अर्जंट अहवाल मला वाटतं देशात कदाचित महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण असेल की संपूर्ण माहिती गोळा करून त्यांना शेवटी करून ते करून इतकं ते जेणेकरून ते कोर्टामध्ये टिकावं. उद्या कोर्टबाजी आपण किती जरी नाही म्हणलं तर पवन म्हणला ते बरोबर आहे की हे लगेच कुणीतरी कोर्टबाजी करण्याचा प्रयत्न लगेच त्यामध्ये करतील. उद्या काही जरी कोर्टबाजी वकील साहेब तुम्ही पण त्यातलं कायद्याचे आहे त्यामध्ये ठीक आहे, चॅलेंज होणार होणार ते होणार, तर्का पडणार पडणार, पण त्याच्यामध्ये आपल्याला एकच आहे की तिथं कोर्टामध्ये त्याला चांगल्या प्रकारची आपल्याला माहिती आहे की हायकोर्टाने पूर्वी आपलं हायकोर्टाने मान्य केलं, आपलं सुप्रीम कोर्टाने नाकारलं, सुप्रीम कोर्टाने कुठल्या मुद्द्याच्या आधारे नाकारलं त्याचा आपण अभ्यास केला, त्यामध्ये उद्या सुप्रीमला सुद्धा आपलं ते टिकावं. त्यामुळं आज ज्या काय सगळे अहवाल वगैरे किंवा हे करून कमिट्या वगैरे जे केल्या, जे सुप्रीमने आपल्याला ज्या उणिवा काढल्या होत्या त्या उणिवा भरून करण्याचं काम या एकनाथ शिंदे सरकारने केलेलं आहे. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं पण त्यांचं पण नक्की आभार मानले पाहिजे, ते पण त्यामध्ये जरी दिसत नसले तर शेवटी हे सगळीच एकत्र ही एकत्र एक टीम आहे, या सगळ्याच टीमने काम केलेलं आहे. त्यामुळे टिकाऊ आरक्षण देण्यासाठी हा मंगळवारचा निर्णय होतोय. आणि मंगळवारी आता काय 3 दिवस 3 रात्री 2-3च रात्री, तर 3 रात्रीच राहिले, तर आजचा शनिवार रविवार सोमवार 3 रात्रीचा विषय. त्यामुळं नक्की मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जे आता चर्चा ठीक आहे, मी एवढा ते सगळे शेवटी ते ज्येष्ठ आहेत, परंतु आमदार म्हणून आम्ही जे काय त्यांच्या जवळ सभागृहात बसतो, त्यांच्या बैठकीमध्ये बसतो, त्यांच्याकडून जे आम्ही जे ऐकतो किंवा त्यांच्याकडून जे जे चाललेलं आहे अधिकाऱ्यांची ज्यावेळेस त्यांचे आढावा बैठक घेतात, जे अधिकाऱ्यांकडून ऐकतो त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतीत सकारात्मक आहे. त्यामुळं त्याचा मंगळवारी त्या बाबतीमध्ये अधिवेशन बोलले आणि त्या अधिवेशनामध्ये तुम्ही मग सांगितलं की अनेक आमदारांनी केलं. मी स्वतः कोकणे साहेब, कुठे कोकणे साहेब, कोकणे साहेबांचा फोन आला. कोकणे साहेबांना म्हणलं माझं ते जे ज्याप्रमाणे बाकीच्या आमदारांनी किंवा ज्या बाकीच्या आपले जे सारखे बरेच आमदार गेले ना त्यांनी हे पत्र द्या म्हणून सांगितलं. तसं मी म्हणलं त्यांना म्हणलं पत्र आपलं तयार करून घ्या. पत्र मी तयार करून घेतलं, माझी सही केली आणि मगाशी कोकणे साहेबांकडे मला वाटतं मी पाठवलं मिळालं की त्यांच्याकडं हां, तर ते कोकणे साहेबांना म्हणलं तुमच्याकडे अजून ते आल्यानंतर तुम्ही 4 वाजता वेळेस असाल त्या टायमाला 4 वाजता आपण ते पत्र तुम्हाला देऊया. म्हणजे पवन म्हणलं त्याप्रमाणे पत्र किंवा मला एका टायमाला आता मला मांडता आलं नाही समजा, असं समजा पत्र म्हणजे हेच शेवटी काय हे ह्याचं पत्र, आमदाराचं पत्र म्हणजे हे खूप त्याला हे असतं, म्हणजे ते हे पत्र असतं. तर ते पत्र मी पण तयार केलेलं आहे. आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. जे सगळ्या आमदारांनी सगळे सोयरे किंवा बाकी ज्या ते आहे ते कोणतरी एकजण वाचून दाखवल कोणतरी, तर त्यामुळं ते पत्र आपण सगळ्यांनी घ्यावं. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहेत. आजही मी तुम्हाला सांगतो की मराठा समाज सगळेच मोठे आहेत असं नाही, खूप गरीब वर्ग आहे, खूप काय मागासलेला वर्ग आहे की जिथं अजून त्यांना खूप त्यांना हे देणं गरजेचं आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे आम्ही सगळेजण, हे माझ्या सरकार तर आहेच, पण सरकारवर एक आमदार या नात्यानं आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर आहोत, हे निश्चित आजच्या ह्याच्यानं सांगतो. पत्र कोणाला वाचू दे ना अगोदर कोणीतरी, पवार साहेब कुठे तुम्ही वाचा, नाही पत्र वाचा तुम्ही.
प्रति माननीय श्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. विषय दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी विशेष अशी अधिवेशनात मराठा आरक्षणाबाबतचे विधेयक व मराठा आरक्षणाच्या मराठा समाजाच्या विविध मागण्या मान्य करण्याबाबत वरील विषयास अनुसरून मराठा समाज बांधवांना आरक्षण मिळावे म्हणून उपोषणाला बसलेले मराठा समाज आरक्षणाचे जनक मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली असून त्यांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे समस्त बांधवांच्या मराठा बांधवांच्या भावना अत्यंत तीव्र असून मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी होणाऱ्या विशेष अशी अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या विविध मागण्या मान्य करणे तसेच सगळे सोयरे या शब्दाचा अंतर्भाव असल्याची अधिसूचने शासन निर्णयाचे रूपांतर करावे ही विनंती. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या पत्र फोटो काढावा लागला.
धन्यवाद. खऱ्या अर्थानं अर्धा विषय राहून गेला होता. मामा, आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर आम्हाला जर कोण लाभला असेल तर मराठा समाजाला मनोज जरांगे पाटील लाभले. मनोज जरांगे पाटलाचा जर या समाजाला आदेश आला की तुम्ही उद्या आत्मदहन करायचंय मामा, तरी पण माझ्यासारखा युवक, हजारो युवक नव्हतो, लाखो युवक मरणासाठी आज तयार होत आहेत मामा. निस्वार्थी, प्रामाणिक असं नेतृत्व आम्हाला समाजाला आमच्या मिळालंय आणि हे नेतृत्व आमच्यातून आम्हाला गमवायचं नाही या भावनेतून गेल्या 2 दिवसापूर्वी मामा आमच्या दैवताच्या नाकातून रक्त आलं.
हे रक्त जरांगे पाटलाचं नव्हे तर हे मराठा समाजाचं रक्त आहे. या भावनेतून या इंदापूर तालुक्यातला मराठा रस्त्यावर आला आणि रस्त्यावर येऊन ठरवलं की आपण या पाठीमागं भरपूर आंदोलन केली, मोर्चा केला, रस्त्यावरची आंदोलनं केली, 64 दिवसाचं साखळी उपोषण केलं, तरी पण या सरकारला घाम फुटता का, घाम फुटत नव्हता. ज्या वेळेस फुटला त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की सरकार बदलतंय का काय, सरकार बदलतंय काय, फसवतंय काय, या भावनेतून आमचं दैवत उपोषणाला बसलं. आणि ज्या वेळेस ते उपोषणाला बसलं, त्यांच्या नाकातून रक्त आलं, त्यावेळेस आम्ही अंतर्मुख होऊन विचार केला की या ठिकाणी आपण यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिले पाहिजे. आणि याच भावनेतून तुमच्या दारामध्ये तुम्ही तुमचा पाठिंबा मागण्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत. त्याच पद्धतीचा पाठिंबा मागायला उद्या, जर उद्या ते असतील तर उद्या माजी आमदार किंवा परवा दिवशी आम्ही त्यांच्या देखील घरी जाणार आहोत आणि त्यांची भूमिका मराठा आरक्षणाची सगळे सोयऱ्याच्या बाबतीतली आम्ही विचारणार आहोत. आम्ही ऋण व्यक्त करू करू हा. तुम्ही जे आज आम्हाला सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये आम्हाला पाठिंबा दिला आणि तुम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत असा शब्द दिला, जरी तुम्हाला नाही मांडता आला तर पायरीवरून तुम्ही आवाज उठवताल, तुमचा जे प्रतिनिधी त्या ठिकाणी आवाज उठवणार त्यांना तुम्ही सांगणार, पक्षाची भूमिका तुम्ही मांडचाल. या बदली समाजाच्या वतीने मी आपलं ऋण व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. बाबा या, चल मामा या, उठा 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 उठा.
या या या, दमाने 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 दमाने. नाही व्यवस्थित
झाडा पाय पाय झाडा,
नाही, ते गरम होतील ते. हा, या. फोटो येतो का? मी उलट हे घेऊ, वेगळं घेऊ.
असं उभा राहा आणि इकडे
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, नाही नाही, फोटो येतो का?
ऐका की मामा, या घ्या पुढे, या पुढे, तुम्ही या पुढे, मी असतोय कंटिन्यू. या हे तुम्ही या पाटील, ते दुसऱ्या जवळ द्या, तुम्ही या.
पुढच्या जे दिसली महत्वाचं पत्राचा फोटो येणं गरजेचं.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय भवानी, धर्मवीर संभाजी महाराज की
जय, महादेव, जय शिवाजी, जय.
चला आता चहा घ्यायला चला.